नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या आवक होते मित्रांनो 3485 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण होता 1700 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या आवक होती मित्रांनो 2736 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 2200 रुपये व सर्वसाधारण होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या आवक होती मित्रांनो 11,334 क्विंटलची किमान दर होता 1600 रुपये, कमाल दर होता 2400 रुपये व सर्वसाधारण होता 2000 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक होती मित्रांनो 12,479 क्विंटलची किमान दर होता 100 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, पुणे पिंपरी येथे लाल कांद्याच्या आवक होती मित्रांनो 11 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर 2000 रुपयेच होता. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या आवक होती मित्रांनो 1800 क्विंटलची किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक होती मित्रांनो 8396 क्विंटलची किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या आवक होती मित्रांनो 4000 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 2095 रुपये व सर्वसाधारण होता 1700 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या आवक होती मित्रांनो 8200 क्विंटलची किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 2301 रुपये व सर्वसाधारण होता 2050 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या आवक होती मित्रांनो 20,000 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 25 रुपये व सर्वसाधारण होता 2200 रुपये. तर अशा तऱ्हेने आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.